च्या वतीने माननीय दादांचं या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचं कार्यक्रमाच्या स्थळी शुभागमन झालेलं आहे. अनगर नगरपंचायत नगरोत्थान अभियान अनगर शहर नाळी नळ पाणी पुरवठा योजने याचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते नगरोत्थान महाअभियान आणि पाणी पुरवठा योजना याचा शुभारंभ माननीय दादांच्या शुभ हस्ते माननीय आमदार यशवंत तात्या माने यांच्या उपस्थितीमध्ये आणि सन्माननीय स्थितीमध्ये माननीय बाळराजे पाटील, माननीय अजिंक्य राणा पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एका अतिशय चांगल्या कार्यक्रमाचा शुभारंभ अनगर शहर नाळी नळ पाणी पुरवठा संपन्न होतो आहे. दोन हजार छप्पन साली साधारण.